अर्धांगवायू पॅरालिसिस कोणत्या चुकांमुळे होतो आणि काय काळजी घ्यावी? अर्धांगवायू म्हणजे पॅरालिसिस म्हणजे काय? अर्धांगवायू हा मेंदूतील रक्तपुरवठा खंडित झाल्यामुळे शरीराच्या एका बाजूवर अचानक अशक्तपणा किंवा हालचाल थांबणे होय. यास stroke म्हणजे stroke असेही म्हणतात. अर्धांगवायू होण्यामागील प्रमुख चुका. 1. उच्च रक्तदाबाकडे दुर्लक्ष. सतत वाढलेला bp मेंदूत रक्तस्राव होण्याचा धोका वाढवतो. 2. शुगरवर नियंत्रण न ठेवणे म्हणजे diabetes. मधुमेह मेंदूतील रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवतो. 3. धूम्रपान व तंबाखूचा अतिवापर. रक्तवाहिन्या अरुंद होतात व stroke चा धोका वाढतो. 4. अधिक प्रमाणात मद्यसेवन. रक्तदाब अनियमित होतो आणि मेंदूवर परिणाम होतो. 5. जास्त तळलेले, तेलकट, जंक फूड खाणे. कोलेस्टेरॉल वाढतो, रक्तवाहिन्या ब्लॉक होतात. 6. वजन वाढणे व स्थूलपणा म्हणजे obesity. हार्ट व ब्रेन यावर ताण येतो, stroke चा धोका वाढतो. 7. व्यायामाचा अभाव किंवा आळसलेली जीवनशैली. रक्ताभिसरण मंद होते. 8. मानसिक ताण व झोपेचा अभाव. सततचा स्ट्रेस हार्मोन मेंदूला नुकसान पोहोचवतो. 9. हृदयविकार म्हणजे एट्रियल फिब्रिलेशन हार्ट डिसीज. हृदयातून मेंदूत थ्रॉम्बस म्हणजे ब्लड क्लॉट जाऊ शकतो. 10. औषधे वेळेवर न घेणे किंवा डॉक्टरांचा सल्ला न घेता थांबवणे. अचानक bp किंवा शुगर वाढल्यास stroke होऊ शकतो. अर्धांगवायू टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी. 1. bp व शुगर नियमित तपासणे व नियंत्रणात ठेवणे. 2. नियमित व्यायाम म्हणजे 30 मिनिटे दररोज. 3. धूम्रपान, तंबाखू आणि मद्य टाळा. 4. तणाव कमी करा. योगा, ध्यान, झोप पूर्ण घ्या. 5. संतुलित आहार घ्या. ताजे फळे, भाज्या, कमी मीठ, तेल. 6. वजन नियंत्रणात ठेवा. 7. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांचे नियमाने सेवन करा. 8. कोलेस्टेरॉल व हृदयाचे आरोग्य तपासून ठेवा. 9. जर चेहरा वाकडा, बोलणं अस्पष्ट, हातपाय निघणे यासारखी लक्षणे दिसली तर तात्काळ हॉस्पिटलमध्ये जा. गोल्डन आवर म्हणजे 3 तासात उपचार महत्त्वाचे. कुटुंबात अशा आजाराचा इतिहास असल्यास विशेष काळजी घ्या.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.